विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो बघा, या विषयावर व्हिडिओ बनवण्याचं माझं मन बिलकुल नव्हतं, कारण की बघा जेव्हा पण आपण DMER या विषयावर व्हिडिओ बनवतो त्यामध्ये खूप साऱ्या मुलांच्या कमेंट येतात की सर काही अपडेट नसताना तुम्ही फालतू व्हिडिओ का बनवतात, उलटसुलट कमेंट करता. तर त्यामुळे या विषयावर व्हिडिओ बनवण्याचं बिलकुल मन होत नाही, त्यामुळे आपण काही दिवस यावर व्हिडिओ बनवलेले नाही. परंतु खूप साऱ्या मुलांच्या कमेंट्स देखील येतात की सर DMERबद्दल काहीतरी अपडेट आली की काय, याचा सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे, या संबंधित काही माहिती असेल तर द्या. तर अशा खूप साऱ्या मुलांचे मॅसेज आणि कॉल्स वगैरे येत असतात. तर त्यामुळे एक व्हिडिओ या विषयावर बनवण्याचं नक्की यावा या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तरी पण ज्या बेकार कॉमेंट येतात त्यांना आपण या ठिकाणी इग्नोर करूया. तर बघा, या ठिकाणी तुमची एक्झाम जी आहे ती 15 ऑक्टोंबरला संपलेली होती. तर त्यानंतर तुमची आता प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे आपण बघूया. तर बघा, 15 ऑक्टोंबरनंतर 18 ऑक्टोंबरला तुमची पहिली रिस्पॉन्स शीट जी आहे ती जारी करण्यात आलेली होती. आणि त्यानंतर बघा तुम्हाला त्या ठिकाणी मुदत देण्यात आली होती की तुमचे जर काही प्रश्नामध्ये डाऊट वगैरे असतील, तुम्हाला वाटत असेल की तुमच्या प्रश्नांना चुकीचं उत्तर दिलेलं आहे बरोबर असूनसुद्धा, तर तुम्हाला त्या ठिकाणी 2-3 दिवस ऑब्जेक्शनसाठी देण्यात आलेले होते. आणि त्यामध्ये भरपूर मुलांनी ऑब्जेक्शन घेतल्या आणि त्यांचे मार्क्स त्या ठिकाणी बदलणार आहे. तर ते 2-3 प्रश्न त्या ठिकाणी चेंज होणार आहे आणि काही प्रश्न कॅन्सल होणार आहे. तर या ठिकाणी 6 ते 8 मार्काचा फरक जो आहे तो तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये बघायला मिळू शकतो. त्यामुळे सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. तर बघा, पहिली रिस्पॉन्स शीट आल्यानंतर जवळपास एका महिन्याच्या आतच तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट बघायला मिळत असते. तर आता बघा, 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर एक महिना होऊन गेलेला आहे. तर त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये या ठिकाणी चिंता लागलेली आहे की याची सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे की नाही, की आचारसंहितेमुळे ती नाही येणार आहे. तर बघा, आचारसंहितेचा या ठिकाणी तुम्ही विषय सोडून द्या, त्याचा यावर काहीही परिणाम होणार नाही आहे. तर या ठिकाणी बघा, हेल्पलाईन नंबर देखील आपण या ठिकाणी डायल करण्याचा खूपदा प्रयत्न केला, परंतु हा हेल्पलाईन नंबर जो DMERने त्यांच्या वेबसाईटवर दिलेला आहे, तर हा हेल्पलाईन नेहमी आउट ऑफ कव्हरेज असतो आणि यावर कधीही कॉल लागत नाही. तर नेमके त्यांनी असे का केले, प्रॉपर हेल्पलाईन नंबर त्यांनी या ठिकाणी दिलेला नाही, जेणेकरून आपण त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून त्यांना सेकंड रिस्पॉन्स शीटबद्दल माहिती विचारू शकू. तर हे त्यांनी या ठिकाणी व्यवस्थित काम केलेले नाही आहे. तर लवकरात लवकर आता रिझल्ट लागावा अशीच आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी हा हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करण्याचा आपण नेहमीच प्रयत्न करत आहोत. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला लवकरच याची सेकंड रिस्पॉन्स शीट बघायला मिळू शकते. आजपासून कधी पण तुम्हाला याची सेकंड रिस्पॉन्स शीट बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला फक्त काय करायचे आहे, डेली तुम्ही लॉग इन ID तुमची आणि पासवर्ड टाकून चेक करत राहायचे आहे की तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आली की नाही. तर कधी पण तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येऊ शकते आणि जास्तीत जास्त तुम्ही या हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा, जेणेकरून हा नंबर लागते की नाही ते तुम्हाला माहीत पडून जाईल. तर बघा, सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये तुमचे मार्क्स बदलणार आहे हे नक्की आहे, कारण की त्यामध्ये खूप साऱ्या चुका झाल्या होत्या. आणि बघा, त्यानंतर मेरिट लिस्ट देखील काही दिवसात येऊन जाईल, त्यामध्ये तुम्हाला नॉर्मलायझेशनचे मार्क्स वगैरे त्या ठिकाणी मिळणार आहे, ज्या एक्झाम तुमच्या खूप साऱ्या शिफ्टमध्ये झाल्या होत्या. त्यानंतर बघा मित्रांनो, आता यानंतर एक महत्त्वाची माहिती, तर आता जी ठाणे महानगरपालिकेची सुद्धा भरती जी आहे ती आता होणार आहे आणि 10 ते 15 दिवसामध्ये त्याची देखील एक्झाम जी आहे ती होणार आहे. तर इतक्या कमी दिवसात जर तुम्हाला त्या ठिकाणी स्टाफ नर्सच्या सुद्धा भरपूर जागा आहे, त्यानंतर फार्मसिस्ट वगैरे लिपिक वगैरे भरपूर जागा आहे. तर त्यासाठी तुम्हाला जर PDF course हवा असेल तर फक्त 200 रुपयामध्ये आपण PDF course ठेवलेला आहे, फक्त आणि फक्त 200. बघा, 200 रुपये ही जी फी आहे ती सध्या जी आहे ती फॉर्म भरायलासुद्धा तुम्ही 900 किंवा 1000 रुपये पे करता, पण या ठिकाणी 200 रुपयामध्ये तुम्हाला सर्व काही मटेरियल GKचे तुम्हाला मिळणार आहे. आणि हे काही असे तसे मटेरियल नाही आहे, जे एक्झाममध्ये आलेले प्रश्न आहे, PYQs आहे, तेच यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. आणि यामधूनच प्रश्न जे आहे तुमचे येत असतात, जवळपास 80 to 90% पेपरमध्ये यामधूनच प्रश्न येत असतात. आणि खूप साऱ्या मुलांनी आपल्याला मेसेज देखील केलेले आहे की तुम्ही जे PDF course provide केलेला आहे त्यामधून आम्हाला या ठिकाणी खूप फायदा झालेला आहे आणि आमचे या ठिकाणी सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढलेले आहे. तर बघा, 200 रुपयाचाच फक्त PDF course आहे, कमीत कमी प्राईजमध्ये ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या वेळेमध्ये फायदा झाला पाहिजे आणि तुमचा अभ्यास झाला पाहिजे. तर या PDF कोर्समध्ये काय काय आहे त्याचा डेमो देखील मी तुम्हाला दाखवून देतो. बघा, यामध्ये आपण स्पेशल तलाठी भरती, GNM GMC भरती, मनपा भरती आणि येणाऱ्या प्रत्येक ग्रुप डी आणि ग्रुप सीच्या भरतीसाठी या ठिकाणी PDF course तयार केले गेले आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला इतके सारे PDF जे आहे ते मिळणार आहे फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये. आणि बघा, PDFमध्ये सर्व या ठिकाणी 1000 2000 प्रश्न आहे. या ठिकाणी बघा, 1000 GKचे प्रश्न आहे, तुम्ही बघू शकता. 1000 GKचे प्रश्न मित्रांनो खूप जास्त होतात, यामधूनच प्रश्न जे आहे ते फिरून फिरून विचारले जातात प्रत्येक परीक्षेमध्ये. एकाच परीक्षेसाठी जर तुम्ही अभ्यास केला तर तो प्रत्येक परीक्षेसाठी कामी पडणार आहे. बघा, राष्ट्रीय चळवळीवर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला PYQs provide करण्यात आलेले आहे, एकदम वन लाईनर सिम्पल फॉर्ममध्ये, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहिले पाहिजे. त्यानंतर बघा, सामान्य विज्ञानाचे 1000 1000 या ठिकाणी MCQs PYQs provide करण्यात आलेली आहे. सर्व एक्झाम अभिमुख आहे. आधुनिक महाराष्ट्रावर 2000 प्रश्न, बघा 2000 प्रश्नाचा संच जर तुम्ही विकत घेतला तर तुम्हाला अदर्स चॅनलवाले 2 ते 2.5 हजारामध्ये हे सर्व PDF provide करणार आहे. परंतु आपण फक्त या ठिकाणी विद्यार्थ्यांची मदत करण्यासाठी 200 रुपयात PDF course ठेवलेला आहे. या ठिकाणी संपूर्ण PDF तुम्ही बघू शकता, परीक्षेसाठी तर महत्त्वाचे आहे. त्यानंतर स्पेशल स्टाफ नर्ससाठी आपण PDF course technical सिलेबससाठी तयार केलेला आहे. प्रत्येक टॉपिकवर या ठिकाणी तुम्हाला PDF मिळणार आहे. स्टाफ नर्ससाठी बघा प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला 400 ते 500 प्रश्न तयार करून मिळणार आहे. बघा स्टाफ नर्ससाठी यामधूनच 80 मार्क तुमचे कव्हर होणार आहे. जर तुम्ही देखील स्टाफ नर्सची तयारी करत असाल ठाणे महानगरपालिकेसाठी तर हा PDF course घेऊन घ्या. तुम्हाला फक्त आणि फक्त 300 रुपयामध्ये GK आणि टेक्निकल सिलेबसचं सर्व काही मिळणार आहे. तुमची पोस्ट नक्कीच निघणार आहे. बघा स्टाफ नर्ससाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तर ज्यांना कोणाला हा PDF course हवा असेल त्यांनी बघा फक्त आणि फक्त हा नंबर दिलेला आहे 9284307184, याच्यावर मेसेज करा आणि आम्हाला PDF course हवा आहे बस असे टाईप करा आणि त्या ठिकाणी पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करा, तुम्हाला सर्व PDF पाठवण्यात येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.